पैठणी विणकाम प्रक्रिया कशा प्रकारे केली जाते त्याची इथे प्रात्यक्षिक दाखवलेले आहे. हे बघा, या ठिकाणी पैठणीचे स्टॉल आहे. इथे पैठणी कशा प्रकारे विणल्या जाते हे पण दाखवलं जात आहे. ही कोणती पैठणी आहे तुमच्याकडं?
पैठणी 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 पैठणी
कोणती पैठण? अच्छा, हे बघा, इथे पैठणी तुम्ही बघू शकता.
सेवन्टी फाय फाय थाउजंड.
हे बघा, पंच्याहत्तर हजाराची पैठणी आहे. असं काय वैशिष्ट्य काय आहे?
हे चांदीचं तार आहे, सोन्याचं पॉलिश आहे आणि हे रेशम प्युअर. चार महिने बनवावं लागतं, पूर्ण हँडलूम तयार होतं.
हे बघा, चांदीची तार लावलेली आहे याला आणि सोन्याची पॉलिश आहे.
आणि प्युअर रेशम
हे बघा, सेवन्टी फाय थाउजंड आहे याची प्राईस.
पूर्ण हाताने तयार होतं.
ओके, इकडे आहे त्या त्या सेमच आहे का?
फोर्टी फोर्टी थ्री थाउजंड.
हे बघा, इकडे ही बेचाळीस हजाराची आहे.
ती तेवीस हजाराची.
अच्छा, इथे आहे ती तेवीस हजार रुपये आहे. बघा, पैठणी कशा प्रकारे विणल्या जाते इथे त्यांची मशीन आहे, आता हे आपल्याला दाखवणार आहे. हे बघा, तर नंतर हा दोर एकदम पॅक होतो ना याच्यामध्ये. आणि नंतर याच्यावर जे फ्लावर्स वगैरे आहे किंवा मोर वगैरे आहे त्याच्या डिझाईन कशा बनवल्या जातात, ह्याचप्रमाणे असतात का?
हे काय इथं बनवलेलं
अच्छा, खाली आहे का ते?
हा, म्हणजे समोर.
ते कसं हातानेच बनवलं जातं ना?
हो, हाताने हे असं लावायचं असतं. हे हे ना ते डबल चालतात.
अच्छा,
असं लावायचं. एक दोन म्हणजे जेवढे लागतील आपल्याला डिझाईनला कलर तेवढे लावायचे.
हां हां हां.
त्याचे फोटो घेता येईल तुम्हाला.
हं. बघा, पैठणीवर यांनी डिझाईन पण बनवली आहे. ही हाताने बनवलेली डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही. ही कशी उलटी बाजू की सरळ आहे आता?
नाही, ही उलटी बाजू आहे.
उलटी बाजू ना, हां, त्यामुळेच अशी दिसते ती. हां, उलटी बाजू आहे ती.
ते ठेवले ती कशी उलटी बाजू.
हां, ठीक आहे.